एक काळ असा होता, मला आठवत आहे, मी राजकारणात आलो त्यावेळेस लोक रिटायरमेंटचं आयुष्य जगायला पुण्यात प्राधान्य द्यायचं आहे. आता लोक बारामतीत प्राधान्य देतात आजूबाजूच्या भागातले. ते म्हणतात चला तिथं शाळेची व्यवस्था चांगली आहे, कॉलेजची व्यवस्था चांगली आहे, कुठं जास्त गुंडगिरी वगैरे तसलं काही प्रकार चालत नाही, तिथं विकास होतो, तिथं काही प्रश्न राहू शकतात परंतु चर्चेतनं मार्ग निघू शकतो, तिथं चांगल्या संध्याकाळी 4-2 घटका निवांत बसावं म्हटलं तरी जागा चांगल्या आहेत. भीमथडी असताना बारामती कशी होती, भीमथडीपासून मी सुरुवात करणार आहे. मग भीमथडीची बारामती कधी झाली, मग बारामतीची टप्प्याटप्प्यामध्ये बारामती कशी बदलत गेली. पहिली बारामतीची 21 गावं बागायती, 42 गावं जिरायती, 67ला 21 बागायती 42 जिरायती अशी बारामती. आज ती 112 का 114 किती गावं झाली, 115 ते 118, तर ते दुपटीनं वाढली, दुपटीपेक्षा जास्त.